आज बनवतो मी सांबार. चिचा भिजू घातल्या, बस होता पहिले. पहिले व्हिडिओ नाही काढला मी ना, सगळं कुकरच झालं, शिजलं सगळं. आता काढ दाखव त्याच्यामध्ये काय काय आहे. मी पाण्यात भिजू घातल्या चिचा, थोड्या भिजू द्या, मस्त असा गार होतो मग. हे पाय या साईडनं झाला भात, भात तर तयार झाला शिजून. आता कुकराची हे सांबाराला फोडणी द्यायची. टाकलं नाही मी एवढंच टाकलं, नाही तर अजून टाकतात त्याच्यामध्ये, जास्त जेवढं असलं आपल्याजवळ मटेरियल तेवढं टाकतात. त्याच्यामध्ये मी न- कांदा टाकला, गाजर, एक टमाटर आणि हे शेवग्या शेंगा टाकल्या आणि हळद मीठ टाकलं. याच्या बादमध्ये चिचा भिजू घातलं की बादमध्ये टाकतो आणि गुळी टाकतो लास्टमध्ये मीठ, तिखट टाकायचं राहिलं अजून बादमध्ये टाकतो. त्यासाठी लागणारं साहित्य अजून बादमध्ये राहिलंच, अजून तडका द्यासाठी ते बादमध्ये दाखवतो. हे ठेवली कढई, त्याच्यामध्ये आता अजून तेल नाही तपलं, हे तपलं आता तेल. त्यामध्ये पहिले मोहरी, अरे अजून तपलंच नाही, हे मोहरी, हे पण मस्त गरम तेल झाला, त्याच्यामध्ये मोहरी मोहरी जिरा, कढीपत्ता, कढीपत्ता झाला आणि टाकते सांबार मसाला. आज सव्वीस जानेवारी आहे ना, आज संध्याकाळचा टाईम आहे म्हणून संध्याकाळी मी सांबार भात कर करून राहिले आज. हे झालं सगळं. आता टाकतो हे कुकरमधलं डाळ. जास्त होऊ द्यायचं नसते याले, थोडंसं दोन शिट्ट्या झाल्या की काढून टाकायचं, नाही तर जास्त अजून शिजून जाते हे. आता याच्यात टाकतो मीठ. मीठ टाकलं थोडंसं, थोडं अजून टाकतो, चवीनुसार टाकायला लागते. तिखट तर घातलंच नाही, भुलली मी. हा मस्त होऊन राहिला आपला सांबार. हा सांबार मसाला बी तिखट असते बरं, म्हणून थोडंसंच मिरची पावडर टाकतो, म्हणजे तिखट होते मग ते. अर्धा चमचा टाकलं. आणि याच्यावरच कोथिंबीर, कोथिंबीर झाला, कोथिंबीर झाला की बादमध्ये चिचा अजून चांगल्या भिजल्या नाही आहे, बादमध्ये टाकतो. पहिले टाकतो हा गुळी, जेवढा गूळ टाकला की मस्त चव येते मग. चिचा भिजल्या, चिचायचं पाणी टाकतो आता. गुळ टाकला पहिले, आता चिचायचं पाणी टाकतो. याच्या पहिले बी टाकलं थोडंसं, पण कॅमेरा धरता नाही आला ना हातात, म्हणून छान आता हे केलं, थोडंच दाखवू राहिली. ह्या चिचा काही वाया नाही जात बरं. हे देवाचे भांडे घासाले ह्या चिचा मस्त निघतात, देवाचे भांडे आहे ना, देव बी चांगले निघतात, म्हणून त्याने ह्या कधी फेकायच्या नाही आहेत. मी जर ठेवून देतो, तुम्ही ठेवता की नाही ठेवत काय माहीत, पण मी हे ठेवून देतो. अजून याला हे गार आहे, अजून चांगल्या भिजल्या नव्हत्या ना ह्या, मी टायमावर भिजू घातल्या. देवाचे भांडे यानं मस्त निघतात. हे बघ गार कसं आहे मस्त, अजून भिजला की चकचक देवाचे भांडे निघतात यानं. अच्छा, म्हणून हे कालच्यासाठी ठेवून देतो.
हा सांबार रेडी. आता सा चव पाहतो सांबाराची कशी येते, सांगते तुम्हाला. सांबाराला मस्त उकई शिजला चांगला. आता पाहतो सांबार कसं झाला, थोडीशी चव पाहतो मी सांगतो तुम्हाला. चांगलाच झाला, पण थोडं मीठ कमी आहे, बाद में मस्त झाला. थोडंसं मीठ टाकलं की सांबाराला मस्त चव येते. आणि याच्यामध्ये खरंच सगळे चांगलं पहिले तर चिचा चिचा आणि गुई याला सांबाराला चव येते. नाही का आपलं प्रेम बी टाकायला लागते तर आता प्रेम येते ना, का आता सांबार चांगला होते ना, बोलल्यामध्ये जरा चुकी झाली. तुम्ही बी तुमच्याकडे सांबार करता नाही करत? माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करत जा.